badlapur मध्ये रासायनिक कंपनीत बॉयलरला आग लागल्याची घटना सोमवारी सायंकाळच्या सुमारास घडली. यावेळी badlapur नगर परिषद आणि एम I D C अग्निशमन दलानं घटनास्थळी धाव घेत ही आग आटोक्यात आणली. badlapur च्या माणकिवली एम I D सीत एव्हीए केमिकल नावाची कंपनी आहे. या कंपनीत रासायनिक उत्पादन केलं जातं. या कंपनीतील बॉयलरला सोमवारी संध्याकाळच्या सुमारास अचानकपणे आग लागली. आगीची माहिती मिळताच badlapur नगर परिषद आणि एम I D C अग्निशमन दलाच्या गाड्यांनी घटनास्थळी धाव घेत आग आटोक्यात आणली. मात्र या आगीमुळे केमिकल कंपन्यांच्या सुरक्षेचा मुद्दा पुन्हा एकदा ऐरणीवर आलाय. आग लागलेल्या कंपनीकडे फायर एनओसी सुद्धा नसल्याची चर्चा असून त्यामुळे अशा निष्काळजीपणा करणाऱ्या कंपन्यांवर कारवाई करण्याची मागणी केली जातीये. Ekmat news, badlapur. संघर्ष केल्याशिवाय यश कधीच मिळत नाही, त्यामुळं कधीही हार मानू नका. बातमी म्हणजेच ekmat news.